Rahaupdatenews.
चाळीसगाव नगरपालिका कार्यालयामध्ये सन्नाटा. येथील नगरपालिका मुख्याधिकारी, प्रशासक निवडणूक कामासाठी बाहेरगावी असल्याने नगरपालिका कार्यालयात दुपारी अक्षरशः शुकशुकाट पाहायला मिळाला. अक्षरशः कार्यालयात कर्मचारी आपल्या खुर्च्यांवरून गायब होते. कोणी खाजगी कामाने बाहेर गेले आहे तर कोणी जेवण करून अजून आले आलेच नाही, अशी तेथील कर्मचारी यांनी बोलताना सांगितले. नागरिकांच्या समस्यांचे समोर डोंगर असताना कर्मचारी, अधिकारी त्यांची कामे वेळेवर करत नाहीत. चाळीसगाव नगरपालिका प्रभागात घाणीचे साम्राज्य आहे. ठिकठिकाणी गटारी तुंबलेले आहेत. वार्डात घाण कचरा साचलेला आहे. बऱ्याच वेळा रस्त्यावरील स्ट्रीट पोलवरचे लाईट दिवसा सुरू असतात. नगरपालिकामध्ये सामान्य माणसाचे काम वेळेवर होत नाही. कार्यालयात गेल्यावर विचारले, सीओ साहेब आहेत का? कर्मचारी सांगतात, साहेब सकाळपासून आलेच नाही. दुपारून येतात का? येत नाहीत, माहीत नाही. साहेबांचे कोणी साहेब आहेत का? असे उत्तर तेथील कर्मचारी देतात. सध्या नगरसेवक यांचे कार्यकाळ संपल्याने कर्मचारी, अधिकारी यांना धाक कोणाचाच राहिलेला नाही. साहेब निवडणूक कामासाठी बाहेर आहेत असे तेथील अधिकारी यांनी सांगितले. मुख्याधिकारी साहेब कार्यालयात नसले तर कर्मचारी, अधिकारी पण गायब असतात. यांना कोठी मोठे संबंधित अधिकारी चौकशी करतील का, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.